धनगरांना आदिवासीमधून आरक्षण देऊ नका अशी आम्ही 26 आमदारांनी एकमुखी मागणी केली आहे. धनगर समाजाला या अगोदरच NT क मध्ये आरक्षण आहे. आदिवासी समाजाला 7% आरक्षण आहे, त्यामध्ये 47 जमाती आहे, त्यांना मुळामध्येच आरक्षण आहे, त्यांचा समावेश आमच्या प्रवर्गात करू नका अशी मागणी सुनील भुसारा यांच्यासह 26 आमदारांनी ही मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे.
आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये याची प्रखर मागणी आम्ही त्या ठिकाणी आज 26 आमदारांनी, आमचे खासदारांनी मिळून एकत्रितपणे केली. धनगर समाजाला NT क मध्ये 3.5% ऑलरेडी आरक्षण आहे आणि आदिवासी समाजाला 7% आरक्षण आहे, त्यामध्ये 47 जमाती आहेत आणि म्हणून ज्यांना मुळामध्ये आरक्षण आहे त्यांचा विनाकारण त्या ठिकाणी समावेश आमच्या प्रवर्गात करू नये अशी आग्रही मागणी आम्ही आज सर्व आमदार खासदारांनी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि उपमुख्यमंत्री साहेबांना केली. त्या ठिकाणी धनगर समाजाला आरक्षण देताना ते आदिवासीमध्ये देऊ नये हा त्या ठिकाणी सगळ्यांनी एकमुखी मागणी केलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदय त्याबाबत गंभीर आहेत. त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आमची मागणी त्या ठिकाणी त्यांनी ऐकून घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
सर,
नाही,
नवीन मुद्दा नाही,
हा नवीन मुद्दा नाही आहे.
हा जुना मुद्दा आहे. आमचं म्हणणं आहे की धनगर समाजाला मुळामध्ये 3.5% आरक्षण NT क प्रवर्गात आहे आणि अजून आमच्या समाजाचा पाहिजे तो विकास झालेला नाही, त्यामुळं आमच्यामध्ये घुसखोरी नको एवढंच आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे.
जातनिहाय जनगणना व्हावी ही तुमची सगळ्यांची मागणी आहे का? कारण की ज्या पद्धतीने आता राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी आणि धनगर विरुद्ध आदिवासी असा जो
हो हो म्हणा.
आहे ना,
संघर्ष पाहायला मिळतोय, एक मुखाने मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही मागणी करणार का जातनिहाय जनगणनेची?
आम्ही मागणी केलेली आहे, सभागृहात मागणी केलेली आहे आणि आम्ही आमचे जे निवेदन दिले त्यामध्ये म्हटलं की जात न्याय जनगणना करा.
मागणी केलेली आहे.
परंतु सरकारमधलेच काही नेते मंडळी जे आहेत ते आज जनगणनेला, जातनिहाय जनगणनेला विरोध करताना पाहायला मिळतात आहेत.
त्या
त्यांचं असं म्हणणं आहे की समाजातील समतेला या संपूर्ण जातनिहाय जनगणनेतून तडा जो आहे तो जाईल म्हणून.
पहिल्या पहिल्या
नाही, आम्ही आमची मागणी त्या ठिकाणी सरकारकडे केलेली आहे आणि ज्या
विधानमंडळामध्ये सर्वानुमते, विधानमंडळामध्ये एकमताने जातनिहाय विधानमंडळामध्ये एकमताने जातनिहाय जनगणना करा अशी एकमताने ठराव झालेला आहे.
विशेष कुठे
आणि धनगर आणि आदिवासींचा हा मुद्दा काय आजचा नाही, 1980 सालापासून हा मुद्दा चालू आहे आणि बऱ्याच वेळा त्यांचा मुद्दा खोडलेला आहे, फेटाळलेला आहे, पण परत परत तो मुद्दा का येतोय याच्या मागं राजकारण आहे का अशी आम्हाला शंका आहे. खरं तर आदिवासींमध्ये धनगर कधीच येऊ शकत नाही हे तितकंच सत्य आहे.
सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे.
आता जो धनगरांचा जो विषय आहे तो आम्ही सर्व आदिवासी आमदारांनी मांडला आहे.
खासदार साहेब बोला.
आमचे 47 जाती आहेत, 47 जात्यामधून जर पोट जात्या केल्या तर आमचे 180 जात आहे पोट जात. आमच्या जातीला आतापर्यंत काय मी तुम्हाला सांगतो, आमच्या जातीमधलं अजून बी आदिवासीला अजून राहण्यासारखं घर नाही आहे, त्यांना घर राहण्यासारखं घर नाही आहे, त्याच्या नावाने आज आधार कार्डसुद्धा नाही आहे. आणि आम्हाला त्यांचं 3.5% आरक्षण आहे आणि अजून ते मागताय का आम्हाला आदिवासीमध्ये द्या, म्हणून आम्ही सर्व आज आमदार खासदार सर्वांनी एकमताने आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं ना, स्पष्ट सांगितलं आहे का आमच्यामध्ये तुम्ही धनगरांना घ्यायचे नाही, त्यांना 3.5% अजून वाढवून किती टक्के द्यायचे त्यांना द्या, पण आमच्यामध्ये आदिवासी नको, जे बोगसमधून काही कोळी समाज सांगता का आम्हाला घ्या ते सुद्धा नको.
आदिवासीमध्ये नको,
बरोबर.
हॉलबा कष्टी आहे त्याच्यामध्ये ते सांगता आम्हाला जो तो उठलो आदिवासीमध्ये आम्हाला घ्या, जो तो उठलो आदिवासी मध्ये आम्हाला घ्या, म्हणजे सगळ्यांना आदिवासीमध्ये घ्यायच्या आणि आदिवासी का सगळे भीक मागत फिरणार आहे का?
दादा, या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी काय उत्तर दिलं तुम्हाला?
त्याने स्पष्ट सांगितलं आहे आम्ही तुमच्या बाजीसेर आहे, सकारात्मक आहे आणि
बोलू ना.
तुमच्या आरक्षणाला कुठला धक्का लागू देणार नाही.
तुमचे जे मागणी आहे, जे वकिलाची मागणी आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला तुमचा जे वकील पाहिजे ते आम्ही देऊ.
त्यांचं म्हणणं आहे निपक्षपातीपणानं आम्ही भूमिका घेऊ, निपक्षपातीपणानं भूमिका घेऊ.
बोला.
खासदार साहेब.
खासदार साहेब.
आज राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासमोर 26 आमदार आणि खासदार असं संयुक्तपणे आदिवासी समाजातील सगळे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी या धनगर आरक्षणाच्या संदर्भात त्या ठिकाणी प्रत्यक्ष ते भेटले. त्या ठिकाणी सगळ्यांची एकमुखी मागणी आहे.
की आदिवासींच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगर बांधवांना त्या ठिकाणी
स्वतंत्र
एक स्वतंत्रपणे त्या ठिकाणी त्यांना आरक्षण देण्यात यावं, जेणेकरून भविष्यकाळामध्ये आदिवासी आणि धनगर किंवा अन्य कम्युनिटी त्या ठिकाणी तसा संघर्ष होणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून ही सगळ्यांची मागणी आहे. कारण आजही आदिवासी बांधवांची जर अवस्था जर बघितली की एकट्या पालघरमध्ये सुद्धा किंवा अन्य महाराष्ट्रामध्ये तीव्रता, अतितीव्रता अशा प्रकारे कुपोषित असलेले बालकांची संख्या त्या ठिकाणी बऱ्यापैकी जरी कमी झालेली असली तरीसुद्धा अजूनही पूर्वीसारखी परिस्थितीमध्ये निश्चितच बदल जरी झालेला असला तरी एकट्या पालघरमध्ये 114च्या आसपास त्या ठिकाणी काही ठिकाणी कुपोषित बालकं त्या ठिकाणी आढळलेले आहेत, दगावलेले आहेत. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या जे आदिवासींमध्ये समावेशासाठी जे मागणी करत आहेत आणि त्यांच्या तुलनेने आदिवासी हा सामाजिक आणि आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या खूपच मागासलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही राज्याच्या प्रमुखांना आणि उपमुख्यमंत्र्यांना या ठिकाणी आम्ही भेटलेलो आहोत आणि निश्चितच त्या ठिकाणी निपक्षपातीने त्या ठिकाणी निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
आणि आम्ही सगळ्यांनी एकमुखानं मागणी केली का टीसचा अहवाल, टाटा इन्स्टिट्यूटचा अहवाल जाहीर करावा.